मंगळ ज्या राशीचा स्वामी आहे अशी वृश्चिक रास. या वृश्चिक राशीला ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला काही चढ उतारांना सामोरं जावं लागू शकतं. नोकरीतही काही चढ उतार बघावे लागू शकतात. खास करून विरोधक तुमच्या विरुद्ध काही कट रचू शकतात किंवा विरोधकांचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यासाठी सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला जातोय. पण काही चांगल्या गोष्टीसुद्धा वृश्चिक राशीच्या आयुष्यात ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये होणार आहेत. पण मग त्या चांगल्या गोष्टी कोणत्या आहेत किंवा आणखीन कुठल्या गोष्टींच्या बाबतीत तुम्ही सावधगिरी बाळगायला हवी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, तेव्हा प्रेमळ विनंतीला मान द्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, वृश्चिक राशीबद्दल सांगायचं झालं तर वृश्चिक राशीची लोकं भल्या पहाटेपासून मध्यरात्रीपर्यंत न दमता उतार वयातही कामं करू शकतात, इतकी क्षमता या लोकांमध्ये असते आणि कष्ट घेण्याची तयारी सुद्धा असते. फक्त यांचा राग जरा भयानक असतो. एखाद्यावर चिडले तर मग समोरच्याचं काही खरं नाही. स्वतःच्या रागावर जरा नियंत्रण वृश्चिक राशीच्या लोकांनी मिळवलं तर ते यशाची नवनवीन शिखरं गाठू शकतात. अशा या वृश्चिक राशीला ऑगस्ट महिन्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी बघायला लागणार आहेत? तर नातेवाईकांच्या मदतीसाठी जरा कष्ट तुम्हाला या महिन्यात घ्यावे लागतील आणि नैतिक जबाबदारीने वागावं लागेल. विद्यार्थी वर्गाला योग्य मार्गदर्शन मिळाल्यास त्यांचा उत्कर्ष संभवतो. त्याचबरोबर विद्यार्थी वर्ग मधल्या आदल्या परीक्षा किंवा सराव परीक्षा या सगळ्यामध्ये अपेक्षित यश मिळवताना दिसेल. पण उत्पन्नाचा विचार करता वृश्चिक राशीच्या लोकांचं उत्पन्न या महिन्यात वाढताना दिसणार आहे, जी चांगली बातमी आहे. करिअरच्या बाबतीमध्ये स्थिती अनुकूल असेल. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना प्रतिष्ठा प्राप्त करून देणारा सुद्धा ठरेल. व्यापार करणाऱ्यांसाठी सुद्धा उत्तम परिणाम पाहायला मिळतील. खास करून मेहनतीने यश प्राप्त करताना दिसाल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर जरा चढ उतार प्रेमी युगुलांच्या आयुष्यात येताना दिसतील, पण जरा संयमाने घेतलं तर परिस्थिती अनुकूल होईल. या महिन्यामध्ये अपेक्षेप्रमाणे यश मिळताना तसं वृश्चिक राशीला दिसेल, पण या काळात तुमचा कोणीतरी गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करेल, त्या बाबतीत तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. म्हणजे ऑफिसमध्ये असेल, नातेवाईकांमध्ये असेल किंवा ज्या कुठल्या ग्रुपमध्ये तुम्ही आहात, जे कुठलं काम तुम्ही करत आहात, तिथे तुमच्या स्वभावाचा कोणी गैरफायदा घेणार नाही याबाबत सजग राहण्याची गरज आहे. तशी तर वृश्चिक रास या बाबतीत कायमच सजग असते, यांचा गैरफायदा कोणीही घेऊ शकत नाही. पण या महिन्यामध्ये खास करून सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला जातो. आता बोलूया विवाह उत्सुक मुला मुलींबद्दल. विवाह उत्सुक असणारे किंवा ज्यांना स्थळं बघितली जात आहेत अशा मुला मुलींना जरा या महिन्यात थांबावं लागेल. एकंदरीतच वृश्चिक राशीच्या लोकांनी ऑगस्ट महिन्यामध्ये जरा समजूतदारपणा दाखवायचा आहे, कारण तर कुठल्याही प्रकारचे वाद तुम्ही टाळू शकाल. घाई गडबडीने कुठलाही निर्णय घेऊ नका, तो अंगलटी येण्याची शक्यता आहे. कुठलाही निर्णय घेताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या, मोठ्यांचे विचार घ्या आणि विचार करूनच निर्णय घ्या.
त्याचबरोबर आरोग्य सांभाळण्याची गरज आहे. खास करून दूषित पाण्यामुळे पोटाचे विकार तसंच शरीरामध्ये उष्णतेचा समतोल बिघडण्याची शक्यता असल्यामुळे या बाबतीत योग्य तो डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. काही त्रास होत असेल तर डॉक्टरांची वेळेत भेट घ्यावी आणि आरोग्याची चांगल्या प्रकारे काळजी घ्यावी. तशा तर वृश्चिक राशीच्या व्यक्ती अतिशय धाडसी असतात. कुठलंही धाडस करायला मागे पुढे पाहत नाही. पण धाडस करताना आपण जो काही निर्णय घेतोय त्यामुळे समोरच्याचं नुकसान होत नाहीये ना, याची काळजी वृश्चिक राशीच्या लोकांनी घ्यायची आहे. त्याचबरोबर वृश्चिक राशीच्या लोकांना ज्या काही अडचणी, आर्थिक, शारीरिक, मानसिक अडचणी येत आहेत, त्यासाठी वृश्चिक राशीची लोकं आता श्रावण महिना सुरू होतोय तर त्या श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळे उपाय करू शकतात. जसं श्रावणी सोमवारचं व्रत करणं असेल किंवा श्रावणामध्ये एखादा नियम करणं असेल, अशा गोष्टी करू शकतात. वृश्चिक राशीच्या लोकांनी मन शांत ठेवण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. त्यासाठी श्रावण महिन्यामध्ये केल्या जाणाऱ्या उपासना उपयुक्त ठरतात. श्रावण महिन्यामध्ये अनेक जण एखादी पोथी किंवा पारायण करण्याचा संकल्प करतात. या प्रकारचा संकल्प नक्कीच मनाला शांती मिळवून देतो. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये असणाऱ्या रागावर नियंत्रण मिळवून द्यायलाही मदत करतो. श्रावण महिना हा पुण्यसंचयाचा काळ आहे. म्हणूनच या काळामध्ये वृश्चिक राशीच्या लोकांनी सुद्धा कुठला ना कुठला तरी व्रतवैकल्याचा अवलंब नक्की करायचा आहे. आपल्या भक्तीमध्ये कशी वाढ होईल, ईश्वराप्रती आपली भक्ती कशी वाढेल या दृष्टीने प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे निश्चितच तुमच्यामध्ये असणाऱ्या सात्विकतेची वाढ होईल, जी तुम्हाला मनशांती मिळवून देईल. श्रावणात नक्की कोणती व्रतवैकल्य करावी या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक ठरेल. तेव्हा lokmatbhakti चॅनलला भेट द्या आणि इतर व्हिडिओसुद्धा नक्की बघा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.